मिळकतीच्या उतार्यावर मयत व्यक्तीचे नाव आहे, वारसांना ती मिळकत विक्री करावायची आहे, अर्जंट पैशाची गरज आहे, अशा परिस्थितीमध्ये कोणकोणते पर्याय असतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बऱ्याच वेळा आपण पाहतो की एखाद्या मिळकतीचे जे मालक असतात ते मालक मयत होतात, वेळेवर त्यांच्या वारसांच्या नोंदी ज्या आहेत त्या केल्या जात नाहीत आणि जेव्हा आपल्याला रकमेची गरज पडते, म्हणजे त्यांच्या वारसांना रकमेची गरज पडते, मुलींची लग्न असतात किंवा कुटुंबामध्ये एखाद्या मुलाचंसुद्धा लग्न असतं, एवढंच नाही तर त्या शेतजमिनीसाठी अर्जंट विहीर खोदण्याचं काम असतं, बोरवेल करायचे असते किंवा अन्य कौटुंबिक गरजा असतात ज्यामध्ये कुटुंबातील व्यक्तींची दवाखान्याचा खर्च असतो. अशा अनेक अत्यंत गरजेच्या वेळी जेव्हा आपल्याला ती मिळकत विक्री करावायची असते त्यावेळी त्या मिळकतीच्या उतार्यावर मयत व्यक्तीचे नाव आहे, वारस लावलेले नाहीत, यामुळं खरेदी खत कसे करायचे असा प्रश्न निर्माण होतो आणि मग त्यानंतर त्या मिळकतीच्या उतार्यावर वारसांची नावे लावण्याबाबत पळापळ सुरू होते. बऱ्याच वेळा जे व्यक्ती मयत झालेले आहेत त्यांच्या मृत्यूची नोंदसुद्धा संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका येथे केलेली नसते. मग मृत्यूची नोंद करण्यासाठी जी प्रक्रिया असते, माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज देणं, त्या ठिकाणी पेपर प्रसिद्धीकरण करून घेणं, त्या ठिकाणी जाबजबाब होऊन माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश घेणं, त्यानंतर त्या आदेशाप्रमाणे मृत्यूची नोंद होणं आणि नोंद झाल्यानंतर ती नोंद जे महसूल अधिकारी आहेत त्यांच्याकडे देऊन वारसांच्या नोंदी करणं, या सर्व गोष्टींमध्ये बराचसा वेळ जाणार असतो. पैशाची तर अर्जंट गरज असते, मग अशा वेळी काय करायचं असा प्रश्न निर्माण होतो. तर यासाठी कोणकोणते पर्याय आहेत? एखादी व्यक्ती मयत असेल आणि त्या मयताचं नाव जर उतार्यावर असेल त्या मिळकतीच्या, तर त्यांच्या वारसांना कोणत्या प्रकारचा दस्त करून देता येईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. जर अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपण मयत व्यक्ती आणि त्यांचे वारस यांना त्या मिळकतीची विल्हेवाट कशी लावायची किंवा कोणता दस्त करता येईल, तुर्तास काय करता येईल, त्या मिळकतीच्या उतार्यावर वारसांची नावे लावून पुढं खरेदी देता येईल, परंतु आज पैशाची गरज आहे तर आज कोणता दस्त करून देता येईल याबद्दल बोलत आहोत. तर अशा वेळी सर्वात बेस्ट पर्याय म्हणजे आपण म्हणजे जे वारस आहेत त्या वारसांची नोंद अजून सातबाराच्या उतार्यावर झालेली नाही, तर ते वारस हे नोटरी इसारा पावतीचा दस्त त्या मिळकतीबाबतचा जे मिळकत खरेदी घेणार आहेत त्यांच्या नावाने लिहून देऊ शकतात. त्या दस्तामध्ये ते असं म्हणू शकतात की अमुक व्यक्तीची नोंद सातबाराच्या उतार्यावर आहे, ते नात्याने आमचे अमुक अमुक आहेत, आम्ही त्यांचे वारस आहोत आणि आम्ही अद्याप आमची नोंद मालक व वहिवाटदार म्हणून त्या मिळकतीच्या उतार्यावर करून घेतलेली नाही. आम्ही ती लवकरच करण्यासाठी प्रक्रिया सुरू करत आहोत, परंतु आज रोजी आम्हाला ती मिळकत जी आहे ती वारसा हक्काने कायद्याने प्राप्त झालेली आहे, कारण त्या मिळकतीचे मालक जे आहेत ते मयत झालेत आणि मयत झाल्या दिवशी वारसा हक्क सुरू होतो. त्यामुळं आम्ही ही मिळकत तुम्हाला विक्री करण्याचं ठरवलेलं आहे. त्यापोटी रक्कम एवढी एवढी ठरलेली आहे आणि ती जी रक्कम आहे ठरलेली, तर ती रक्कम, ती जी ठरलेली रक्कम आहे त्या रकमेपैकी ॲडव्हान्स म्हणून आम्ही एवढी रक्कम घेत आहोत. उर्वरित रक्कम खरेदी खताच्या वेळी तुम्ही द्यावी आणि आम्ही आमची नावं उतार्यावर लावून घेतो आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला खरेदी विक्री देतो. तर हा एक साधा सोपा आणि बेस्ट पर्याय होऊ शकतो अशा अर्जंट वेळी, कारण एखादी व्यक्ती मयत आहे, त्या व्यक्तीचं उतार्यावर नाव आहे आणि त्यांचे वारस जे आहेत ते अजून नोंदवलेले नसतील तर त्यांच्या वारसांना कोणताच दस्त करून देता येत नाही असं नाही, कारण ती मिळकत वारसा हक्काने त्यांना मिळणारच असते. त्यामुळं अशा प्रकारचा नोटरी इसारा पावतीचा जो दस्ता आहे तो करणं कधीही फायदेशीर ठरतं. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास माहितीला शेअर करा.